नवरात्र म्हणजे भक्तीचा उत्सव, देवीच्या आराधनेचा सोहळा. पण या उत्सवाच्या आनंदात जर कोणी विकृत प्रवृत्तीचे मनचले विघ्न आणू पाहतील तर त्यांच्यासाठी मध्य प्रदेश पोलिसांनी खास तयारी केली आहे. रतलाम जिल्ह्यातील गरबा पंडालांमध्ये युवतीच्या सुरक्षेसाठी ॲण्टी मजनू स्क्वॉड तयार करण्यात आलाय. हे स्क्वॉड वर्दी न घालता सामान्य नागरिकांमध्ये मिसळून मोटरसायकलवर गस्त घालणार आहे. या पथकाचं नेतृत्व महिला पोलीसकर्मी करणार असून त्यांचं एकमेव ध्येय गरबा खेळायला आलेल्या मुली, महिला आणि युवतींना छेडछाड, अश्लील वर्तन किंवा गैरप्रकारांपासून वाचवणं. जो कोणी गैरप्रकार करताना सापडेल त्याला ताबडतोब अटक केली जाणार आहे. पोलीस अधीक्षक अमित कुमार यांच्या पुढाकाराने तयार झालेलं हे स्क्वॉड फक्त पंडालांपुरतंच मर्यादित नसून शाळा, कॉलेज, हॉस्टेल परिसरातही लक्ष ठेवणार आहे. सण साजरा करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण संस्कृतीच्या नावाखाली विकृतपणा चालणार नाही. रतलाम पोलिसांच्या या उपक्रमामुळे नवरात्राच्या उत्सवात मुली निडरपणे भीतीविना गरबा खेळू शकतील.